वाईट वेळेत या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. काही लोक चप्पलसारखी असतात, साथ तर देतात पण मागून चिखलसुद्धा उडवतात. नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्याकडे मागणं बंद करा. डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, कारण सूर्य फक्त उगवला म्हणून उजेड होत नाही. सत्य हे पाण्यात पडलेल्या एका थेंबाच्या तेलासारखं असतं. कितीही त्याच्यावर पाणी टाकलं तरी ते पाण्याच्या वरच तरंगतं. सत्य कधीच लपत नाही. तुमच्या दुःखाचं समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगामध्ये दुसऱ्याचं दुःख ऐकणारी खूप कमी लोक आहेत. कधी वाईट वेळ ही तुमच्या आयुष्यात चांगले लोक येण्यासाठी आलेली असते. त्यामुळे वाईट वेळ येणं सुद्धा गरजेचं आहे. त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा, यश तुम्हाला नक्की मिळेल. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकीमधून शिकण्याचा वेळ आपल्याकडे नसतोच, म्हणून दुसऱ्यांच्या चुकांमधून पण शिका. आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाही, त्याचं येणं आपल्या आयुष्यात एक नवीन इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचं आहे. फक्त आपण दुःखी न होता त्या इशाऱ्याला ओळखायला पाहिजे. जसं सुख कायम नसतं ना, तसं दुःखही कायम नसतं. त्यामुळे वाईट वेळेमध्ये संयम ठेवा. जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे घेत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा थोडा वेगळा विचार करत आहे. कॅलेंडर नेहमी तारखा बदलतो, पण एक वेळ अशी येते की पूर्ण कॅलेंडर बदलतो. त्यामुळे वाट पहा, प्रत्येकाची वेळ बदलते. सफल होण्यासाठी चांगल्या मित्रांची गरज असते, परंतु खूप जास्त सफल व्हायचं असेल ना तर चांगल्या शत्रूंची पण आपल्याला गरज असते. चांगलेपणा हा आपल्यात नाही तर आपल्या पाहण्यामध्ये असतं. कारण असं कसं काय शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीचं वाटू शकते, परंतु तीच व्यक्ती काही लोकांना समजूतदार आणि बरोबर वाटते. हे तर प्रत्येकाच्या दृष्टिकोनावर आहे. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटते की हा तुटत कसं काय नाही, परंतु लोकांना हे माहीत नसतं की तुटल्यामुळे हा व्यक्ती इतका मजबूत झाला आहे. त्याच्या बोलण्यामध्ये आलेल्या गोडव्यावरून आपण कधीही लोकांचं मन ओळखू शकत नाही, कारण मोराला पाहून कोणाला वाटेल का की मोर साप खातो? त्यामध्ये नेहमी शांत राहा, तुम्हाला स्वतःला मजबूत असल्यासारखं वाटेल. कारण लोखंड जेव्हा थंड असते ना तेव्हा खूप मजबूत असते, पण जेव्हा लोखंड गरम असते तेव्हा मात्र कोणीही त्याला आकार देऊ शकतो.
कधी कधी आपण चुकीचे नसतो, परंतु त्यावेळेस आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. कधीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंतन करा की आपण नसल्यावर सगळ्यात जास्त कोणाला फरक पडत असेल ना, त्याच्यासाठी जगा. बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असं केल्याने तुमचं जीवन सुखकर होईल. पैशाने तर फक्त तेच मिळतं जे विकायला ठेवलेलं असतं, बाकी तर घ्यावंच लागतं ना. कोणालाही दुःख देऊन माफी मागणं खूप सोपं असते, पण स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्याला माफ करणं तितकंच अवघड असतं. आयुष्यामध्ये जर काही चांगला विचार करायचं असेल तर सगळ्यात आधी लोकांविषयी वाईट विचार करणं सोडून द्या. लोक दुसऱ्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणतात, ते लोक हे मात्र विसरतात की त्यांच्याजवळ सुद्धा दोन डोळे आहेत. समोरच्याला कमीपणाच्या भावनेने तेच लोक पाहतात ज्यांना स्वतःच्या मोठेपणावर विश्वास नसतो. दोन चेहरे माणूस कधीही विसरत नाही. एक त्याला अडचणीत साथ देणारा आणि दुसरा त्याला अडचणीमध्ये सोडून जाणारा. सापाच्या दातांमध्ये आणि विंचूचा डंक मारण्यामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष आहे हे सांगणं अवघड आहे बाबा. लोकांचा फार जास्त विचार करू नका, कारण ज्यांच्याकडे काही नाही त्याच्यावरही लोक हसतात आणि ज्यांच्याकडे सगळं आहे त्याच्यावर लोक जळतात. स्वतःला असं बनवा की जर तुम्हाला कोणी हर्ट केलं तरीसुद्धा तुम्हाला काहीच फरक पडायला नाही पाहिजे. आयुष्यात कधी कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे ना त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नाही.